तुमचं एखादं महत्त्वाचं काम काही प्रयत्न केला, कितीही प्रयत्न केले तरी होत नसेल, एखादं भयानक काम आहे, एखादं भयानक संकट आहे, एखादी मोठी अडचण आहे की ज्या वेळेला ती सुटत नाही, तुमच्यावरती फार मोठी अडचण निर्माण होते, त्यावेळेला मात्र तुम्ही एकच काम करायचं आहे की भगवंताच्या कोणत्याही तुमच्या जवळ कोणत्याही भगवंताचं मंदिर असेल की ज्या मंदिरामध्ये त्या देवतेची प्राणप्रतिष्ठा झालेली आहे, हे मात्र लक्षात ठेवा. ज्या मंदिरामध्ये तुम्ही जाणार आहात त्या देवतेची प्राणप्रतिष्ठा झालेली असावी, अशा मंदिरामध्ये तुम्ही जायचं आहे की ज्या वेळेला आता तुम्ही काही केलं तरीसुद्धा त्या संकटातून बाहेर येऊ शकत नाही, अशी ज्यावेळेला वेळ येते त्यावेळेला प्राणप्रतिष्ठा केलेल्या मंदिरामध्ये जायचं आहे आणि आपले दोन्ही हात वरती करायचे आहेत आणि देवाला शरण जायचं आहे. देवाला सांगायचं आहे, मी शरण आलेलो आहे तुम्हाला, मी हारलो आता देवा, मी काही करू शकत नाही. ज्यावेळेला तुम्ही दोन्ही हात वर करता त्यावेळेला मात्र तुमच्या दुःखाची कदर देवाला करावीच लागते. हे एक शास्त्र आहे, कारण याला महाभारतातला एक पुरावा देतो. ज्या वेळेला द्रौपदीचं वस्त्रहरण चाललेलं होतं त्यावेळेला प्रथम द्रौपदीनं आपली साडी स्वतः ओढण्याचा प्रयत्न केला. लाज राखण्यासाठी प्रत्येक स्त्री जे काम करणार तेच द्रौपदीनं काम केलं. प्रथम आपली साडी, आपली लज्जा आपण रक्षण करण्याचा प्रयत्न केला, परंतु त्याच्यामध्ये तिला यश येईना. त्यानंतर द्रौपदीनं या बाजूला त्या बाजूला सर्वत्र पाहिलं. सभेमध्ये भीष्माचार्य, कृपाचार्य, द्रोणाचार्य असे सगळे आचार्य बसलेले होते. द्रौपदीनं सर्वांक पाहिलं, पण सर्वांनी लाजेनं खाली माना घातल्या. द्रौपदीनं ओळखलं, आता याच्यातील आपणाला कोणी सोडवू शकत नाही. मग द्रौपदीनं आपल्या पाच पतींक पाहिलं.
भीमाक पाहिलं, धर्मराजाक पाहिलं, अर्जुनाकडं पाहिलं, नकुल सहदेवांकडं पाहिलं, परंतु त्यांनी सुद्धा मानाखाली घातल्या. त्यावेळेला मात्र द्रौपदीचा नाविलाज झाला. तरीसुद्धा त्यातून सुद्धा द्रौपदी आपली लज्जा रक्षण करण्याचं काम प्राणपणाला लावून करत होते. ती साडी ओढण्याचं काम करत होते. परंतु दुशासन हा इतका शक्तिशाली होता की त्याला कशाचीही कदर नव्हती. तो बेभान होऊन तो साडी ओढत होता. द्रौपदीनं पाहिलं, आता आपली लाज या जगात कोणीही वाचवू शकत नाही, किंबहुना नवे नवे आपलं रक्षण आपण सुद्धा करू शकत नाही. आणि त्याच वेळेला तिच्या लक्षात आलं की आता मात्र या ठिकाणी आपली लाज फक्त एकच राखेल, त्याचं नाव आहे देव. ती थकली आणि शेवटी तिनं दोन्ही हात सोडून दिले आणि देवाचा धावा केला. कोठे गुंतलासी द्वारकेच्या राया, वेळ का सकया लावेला. ज्या वेळेला दोन हात वरती केले त्यावेळेला मायबापो एवढा मोठा चमत्कार झाला की त्या ठिकाणी साड्यांचा ढीग लागला. ओढणारा ओढून ओढून थकला, परंतु साड्या संपल्या नाही. त्याचं कारण असं आहे, देवानी रक्षण केलं. नवे नवे रक्षणच नाही तर महाराज म्हणतात भगवंत स्वतः द्रौपदीची लाज राखण्यासाठी भगवंत स्वतःच झाड्या साड्या झाला, म्हणजेच भगवंत स्वतःच वस्त्र झाले. ओढणारा फेस येऊन येऊन मूर्छित येऊन पडला, परंतु साड्या संपल्या नाहीत. म्हणून ज्या वेळेला आपल्यावरचं संकट कोणीही सोडवू शकत नाही अशी वेळ येते, त्यावेळेला दोन्ही हात वरती करा आणि तुम्ही ज्या देवाला मानता, ज्या देवाची पूजा करता त्या देवाला शरण जा. निश्चितच तुम्हाला त्या संकटातून सुटण्यासारखी मार्ग मिळेल. नवे नवे किंबहुना तुमचं ते संकट दूर होईल.